नमस्कार. करायला एकदम सोपी आणि शरीरावरती एकदम इफेक्टिव्ह अशी 8 आसने आज आपण शिकणार आहोत. ही आसने आपण चारही स्थितीमध्ये शिकणार आहोत. म्हणजेच दंड स्थिती, आपण उभं राहून ज्या स्थितीमध्ये आसने करतो त्याला दंड स्थिती असे म्हणतात. आपण बसून ज्या स्थितीमध्ये आसनं करतो तिला बैठक स्थिती म्हणतात. झोपून करणाऱ्या आसनांना शयन स्थिती म्हणतात आणि पालथे होऊन करणाऱ्या आसनांना विपरीत शयन स्थिती असे म्हणतात. तर या चारही स्थितींमधले भरपूर आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर अशी 8 आसने आज आपण शिकणार आहोत. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या yoga with Praju या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मी योगिक आहार, विहार, दिनचर्या, परंपरा आणि आसने या सर्वांबद्दलचा व्हिडिओ घेऊन येत असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या अशाच चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पहिले आपण आसन करणार आहोत ते म्हणजे बैठक स्थितीमध्ये. बैठक स्थितीमधलं पहिलं आसन आपण करणार आहोत ते म्हणजेच बद्ध कोणासन, बटरफ्लाय पोज. यामध्ये आपण दोन्ही पायांची आपली नमस्कार स्थिती करायची असते. दोन्ही हातांनी दोन्ही पायांना पकडायचं, अलगद ताट बसायचं, एल्बो आपले एकदम स्ट्रेट हवेत आणि आपल्या पायांना वरती आणि खाली करायचंय. जसं फुलपाखरं दोन्ही साईडनी एकत्र उडतं त्याचप्रमाणे आपल्या पायांना आपण वरती उडवायचं. हे आपण स्लो करू शकतो, फास्टही करू शकतो. आणि यामध्ये आपल्याला हे आसन 1 मिनिटासाठी रोज 2 ते 3 वेळेस म्हणजे 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपल्याला करायचंय. पण आपण याला लागोपाठ करण्यापेक्षा आपण त्याला होल्ड करून करून करू शकतोय. म्हणजे 1 मिनिट केल्यानंतर रेस्ट, पुन्हा 1 मिनिट करायचंय, त्यानंतर त्याला रेस्ट घ्यायची. तर चला बैठक स्थितीमधलं करणार आहोत आपण आज दुसरं आसन. ते करायचंय आपल्याला चक्की चलासन. यासाठी आपण दोन्ही पाय पुढे घेणार आहोत. पायांमध्ये भरपूर असं अंतर घ्यायचंय. दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करून घ्यायचे. पायाची बोटं आपल्या शरीराच्या दिशेने खेचलेली राहतील. दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक केले की लेफ्ट टू राईट हळूवारपणे आपल्याला कमरेतून पुढे वाकायचे आणि अलगद हात शरीराजवळ घ्यायचे. भरपूर प्रमाणामध्ये आपण पुढे वाकणार आहोत आणि पुन्हा हात शरीराजवळ घ्यायचे. लेफ्ट टू राईट आपण 10 ते 15 वेळेस करू शकतोय आणि त्याचप्रमाणे राईट टू लेफ्ट असंही आपल्याला 10 ते 15 वेळेस करायचंय. हे आसनाचे अनेक फायदे आपल्याला जाणवतात. आपण पायाची बोट शरीराच्या दिशेने खेचल्यामुळे पूर्ण आपल्या पायाचे जे खालचे मसल्स आहेत ते पूर्ण शरीराकडे स्ट्रेच झाले. त्याचबरोबर आपण जेव्हा पुढे वाकतोय तेव्हा आपल्या ओटीपोटावरती ताण येतोय, आपल्या कमरेलाही मागच्या बाजूने जो ताण आलाय तो रिलीज होतोय. अशा प्रकारचं अतिशय उपयुक्ततेचं आसन आपण 10 ते 15 वेळेस लेफ्ट राईट करणार आहोत आणि त्याचप्रमाणे राईट टू लेफ्ट आपण करायचंय.
यामध्ये आपण श्वासाची गती देत असताना श्वास घेत आपल्याला हाफ सर्कल करायचा आहे आणि श्वास सोडून देत आपल्याला सर्कल कंप्लीट करायचा आहे. पुढचं आसन आपण शिकणार आहोत शयन स्थितीमध्ये, म्हणजे आपण झोपतो त्या स्थितीमध्ये आपल्याला आसन करायचंय. शयन स्थितीमध्ये आपल्याला करायचंय एक पाद उत्तान पादासन. त्यामध्ये आपण श्वास घेत अलगद पायाला वरती उचलणार आहोत. पायाची बोट शरीराच्या दिशेने खेचलेली आणि जो पाय आपला जमिनीवरती आहे तो एकदम आपल्याला सरळ ठेवायचा आहे. आपण हा पाय जमिनीपासून 90 डिग्री पर्यंत सरळ करू शकतोय, पण इफ आपल्याला जर पॉसिबल नसेल तर आपण 40 डिग्री पर्यंत, 45 पर्यंत, जशी आपली कॅपॅसिटी आहे त्यानुसार त्याला आपण होल्ड करायचे. 1 मिनिटापर्यंत आपण या आसनाला होल्ड करणार आहोत. आपल्या पोटावरती या आसनाचा चांगल्या प्रकारे ताण येतो आणि आपण PCOD, PCOS solve करण्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त ठरतं. हळुवारपणे उजवा पाय खाली घ्यायचा आहे, त्याचप्रमाणे आपण डाव्या पायालाही वरती उचलणार आहोत. नेक्स्ट आपल्याला करायचे सेतुबंधासन. दोन्ही पाय गुडघ्यामध्ये दुमडायचे, उजव्या हाताने डाव्या हाताचा एल्बो, डाव्या हाताने उजव्या हाताचा एल्बो पकडायचा, दोन्ही हातांना डोक्याच्या वरती घेऊन जायचे, श्वास घेत अलगद कमरेला वरती उचलायचे आणि या स्थितीमध्ये आपल्याला होल्ड करायचे. आपल्या मनाचा आणि शरीराचा सेतू बांधण्यासाठी म्हणून याला सेतुबंधासन असं नाव दिलं जातं. या आसनामध्ये आपला जो हृदयाचा ब्लड फ्लो आहे तो डोक्याच्या दिशेने होतोय आणि आपल्याला फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमसाठी हे आसन अतिशय उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर पिरियड्समध्ये जे येणारे क्रॅम्प्स असतात, या आसनाचा सराव जर आपण रोज केला तर ते क्रॅम्प्स सुद्धा येणं कमी होतं. हळुवारपणे आपण कंबर जमिनीवरती टेकवायचे आणि आसन स्थिती सोडून द्यायची. पुढचं आसन आपण विपरीत शयन स्थितीमध्ये करणार आहोत ते म्हणजे भुजंगासन. त्यासाठी दोन्ही पायांमधलं अंतर आपल्याला कमी ठेवायचे, कपाळ जमिनीवरती टेकवायचे, दोन्ही हात छातीजवळ ठेवायचे आणि हळुवारपणे श्वास घेत आपल्याला आपल्या नाभीपासूनचा म्हणजेच बेंबीपासूनचा पूर्ण भाग वरती उचलायचा आहे. दोन्ही हात जे आहेत ते आपल्याला एल्बो मध्ये स्ट्रेट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान मागे घेऊन जायची. दोन्ही पायांमधलं अंतर आपल्याला कमी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण आपण जर बिगिनर असाल तर पायांमध्ये अंतर हे येणारच आहे. जशी जशी आपल्याला आसनाची सवय होईल तसं तसं आपलं पायातलं अंतर जे ते कमी होण्यासाठी आपल्याला मदत होईल. हातही सुरुवातीला बेंड राहू शकतायत, पण आपल्या प्रॅक्टिसनुसार आपण त्यांना स्ट्रेट करायचे आणि नाभीपासूनचा पूर्ण भाग वरती उचलायचा आहे. भुजंगासन हे सूर्यनमस्कारामधलंही एक महत्वाचं आसन मानलं जातं. आपल्या ओटीपोटापर्यंतचा पूर्ण भाग यामध्ये ताणला गेलाय. आपल्या छातीही वरती ताणली गेली आहे. आपल्या लोअर बॅक वरती म्हणजे कमरेवरती याचा प्रेशर येतोय आणि बॅक बेंडिंग साठीच उपयुक्ततेचं असं हे आसन मानलं जातं. हळुवारपणे श्वास सोडत आपण आसन स्थिती सोडणार आहोत.
नेक्स्ट आपल्याला करायचं आहे शलभासन. त्यासाठी आपण दोन्ही हात जे आहे ते मांड्यांखाली ठेवून घेणार आहोत. श्वास घेत अलगद आपण आपल्या उजव्या पायाला वरती उचलायचे आणि त्याला होल्ड करायचे. आपल्या बॉडीच्या कॅपॅसिटीनुसार जितकं आपण पायाला वरती खेचू शकत असू तितकं वरती खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. या आसनाचा ताण आपल्या लोअर बॅकवरती भरपूर प्रमाणामध्ये येत असतो. हळूवारपणे आपण आसन स्थिती सोडून देणार आहोत. त्याचबरोबर दुसरा पाय, त्याला डाव्या पायाला आपण वरती उचलायचे आणि खेचून होल्ड करायचे. हळूवारपणे आसन स्थिती सोडून द्यायची. दंड स्थितीमध्ये आपल्याला करायचंय ते ताडासन. त्यासाठी आपण पायातलं अंतर कमी करणार आहोत. दोन्ही हात शरीराजवळ घ्यायचे, त्यानंतर दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करून घ्यायचे. श्वास घेत अलगद हातांना पूर्ण वरती उचलायचे, शरीराला पूर्ण वरती खेचून ठेवायचं आहे. पण 4-5 वेळेस हे आसन तर आपण दिवसातून नक्कीच करू शकतोय. हळूवारपणे आता आपण टाच जमिनीवरती. आपण आता करणार आहोत तिर्यक ताडासन. त्यासाठी आपल्याला घ्यायचे दोन्ही पायांमध्ये कमरे इतपत अंतर, दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे. श्वास घेत डोक्याच्या वरती घेऊन जायचे, हातांना पूर्ण वरती ताणून घ्यायचे, भरपूर श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत अलगद आपल्याला उजवीकडे यायचंय. आपल्याला जाणवतंय की यामध्ये आपल्याला शरीराच्या एका बाजूला पूर्ण ताण आलाय, एका बाजूला पूर्ण दाब आलाय आणि या स्थितीमध्ये आपल्याला होल्ड करायचंय. पुन्हा श्वास घ्यायचाय, सेंटरला यायचंय, श्वास सोडत आपल्याला लेफ्ट साईडला यायचंय. आपण राईट आणि लेफ्ट मध्ये होल्ड करू शकतोय किंवा आपण डायनॅमिक मध्ये म्हणजे राईट लेफ्ट असं आपण थोडंसं फास्ट मध्ये गेला तरीही चालू शकतोय. आज आपण चारही स्थितीमधले महत्वाची अशी आसने शिकून घेतली, पण या सर्व आसनांनंतर आपल्या सर्वांच्या आवडीचं आणि महत्वाचं आसन करायला विसरू नका आणि ते म्हणजे शवासन. शवासन हे झोपलेल्या स्थितीमध्ये करायचं आपलं आसन असतं, त्याला आपण चैतन्यासन असंही म्हटलं जातं. म्हणजे आपली बॉडी पूर्ण रिलॅक्स राहील आणि आपल्या दिवसभराच्या सगळ्या कामांसाठी आपण त्यानंतर एनर्जेटिक राहू शकू. तुम्हाला या सगळ्या आसनांच्या आधी करायचे असतात ते सूक्ष्म व्यायाम, त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये मी दंड स्थितीमध्ये आणि बैठक स्थितीमध्ये दोन्ही प्रकारे करायचे सूक्ष्म व्यायाम त्यामध्ये मी सांगितलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला पुढचा कोणता व्हिडिओ बघायला आवडेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. आणि तुमच्यासारखंच ज्यांना हेल्दी राहायला आवडतं त्यांना हे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.